हॅलो.
मी दौऱ्यावर निघणार आहे.
हा अण्णा, अण्णा नमस्कार अण्णा, बोला ना.
25 पासून दौऱ्यावर निघणार आहे. मला तुमची मदत पाहिजे. औरंगाबाद, जालना, हिंगोली, नांदेड.
बिलकुल बिलकुल अण्णा, आमचं दैवत आहात तुम्ही. तुम्ही आदेश द्या.
अरे दैवत बिवत नको म्हणू, मी फार छोटा माणूस आहे, गरीब माणूस.
नाही नाही, तुम्ही मंत्री असताना मला इतकं सहकार्य केलंय. आमचं डिस्कशन पण झालं यशवंतरावचं आणि माझं, आम्ही फोन पण सुरू केलेत आणि
हा हा, थांब ना, सरकार येऊ दे ना. मी मंत्री होतो आणि तुला बी आमदार करतो.
वा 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 वा, आभारी आहे.
पहिल्यांदा डोक्याला आमदार करणार.
बिलकुल बिलकुल, तुमचा आशीर्वाद राहू द्या फक्त अण्णा.
मग मला मोठं करायचं काम तुझ्या हातात आहे आता याच्यात.
बिलकुल बिलकुल करतो अण्णा.
आपले जेवढे SC ST चे लोक आहेत, जिथे जिथे आहेत तिथं तू काम करायचं.
हा हा,
मी जिथं दौऱ्यात येईन तिथं माणसं हजर ठेवायचे
बिलकुल ठेवतो, पद्धतशीर सिस्टमॅटिक ठेवतो.
आणि सभा संपल्याच्या नंतर लोक खुश करून माघारी वापस लावायचे.
बरोबर बरोबर, बिलकुल बिलकुल अण्णा.
ओके,
हं?
तुम्ही कामाला लागा, यशवंत सांगेल तुम्हाला.
हो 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 हो, व्यवस्थित.
दौरा आज फायनल होईल, संध्याकाळपर्यंत करून टाकू.
हो हो हो, मी त्या पद्धतीने नियोजन करतो अण्णा सगळं.
येस, माझा डोके करू शकतो हे मला माहित आहे.
Okay okay.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मी मंत्री होणार, तुला आमदार करतो अशा आशयाची एक ऑडिओ क्लिप सध्या प्रचंड व्हायरल होतीये. मराठी एक्सप्रेस आम्ही या कॉलची पुष्टी करत नाही. तर मंडळी, एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होतीये, त्यामध्ये बोलणारे व्यक्ती हे सुरेश धस असल्याचं सांगितलं जात आहे. याची आणखी पुष्टी झालेली नाही आहे, परंतु आता ज्या पद्धतीनं कॉल रेकॉर्डिंगमध्ये संभाषण ऐकायला मिळत आहे किंवा या ऑडिओमध्ये संभाषण ऐकायला मिळत आहे, त्यानुसार आपल्या कार्यकर्त्यांना केलेला हा उपदेश आहे किंवा आपल्या कार्यकर्त्यांना दिलेला आदेश आपण या कॉल रेकॉर्डिंगमध्ये आहे असं समजू शकतो. आणि त्याचबरोबर जो बोलणारे व्यक्ती आहेत, समोरील बोलणारे व्यक्ती आहेत, त्यांना काही कामं ही कुठला तरी एक व्यक्ती सांगताना ऐकायला मिळतो आणि तो व्यक्ती सुरेश धस हे असल्याचं सांगितलं जातं या कॉल रेकॉर्डिंगमधनं. तर मंडळी, पुनश्च एकदा आपण या कॉल रेकॉर्डिंगबद्दल पूर्ण पुष्टी करत नाही आहोत, परंतु अशा आशयाचा हा ऑडिओ मेसेज सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे आणि कॉल रेकॉर्डिंगमधनं आमदार करण्याचं जे आश्वासन आहे ते आश्वासन मात्र दिलं जात आहे. आता आमदार करायचं आहे आश्वासन हे दिलं गेलेलं आहे आणि या आश्वासनानंतर काय गोष्टी घडतायत किंवा ही कधीची कॉल रेकॉर्डिंग आहे याची माहिती आणखी उपलब्ध झालेली नाही आहे. ही जुनी कॉल रेकॉर्डिंग असल्याचं देखील सांगितलं जात आहे. तुम्हाला एक गोष्ट आवर्जून माहिती देण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ आहे की ही कॉल रेकॉर्डिंग जुनी असल्याचं सांगितलं जात आहे, परंतु आता ही प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होतीये. त्यामुळे या कॉल रेकॉर्डिंगच्या संदर्भाने कोणीही संभ्रम करून घेऊ नये आणि याच अशा पद्धतीच्या व्हायरल ऑडिओजमध्ये आपण फार लक्ष देणं योग्य नाही असंच या ठिकाणावरून तुमच्याशी सांगण्यासारखं आहे. तर मंडळी, या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंद करा. धन्यवाद.